सो आमचा पेपर संपलेला आहे आणि एकदम इझी गेला पेपर, फक्त इशू थोडासा टाइमचाच झाला. बघा रिझल्ट दिवशी काही पोरांच्या अश्रू पुसायला बहुतेक पाऊस पण जोरदार पडतं. तर फायनली मी घरी पोहोचली आणि काय कंडिशनमध्ये पोहोचली आहे बघा, किती ती रिझल्टची आतुरता. भिजत भिजत मी अख्ख्या पावसात आली आहे, पहिल्यांदाच एवढ्या पावसात गाडी चालवली. Four five four seven six Sunita.
Four five four seven six.
Please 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 please. आज आम्ही चाललोय, आमचे जे बॅनर आहेत ते रेडी झालेत आणि तेच लावायला निघालोय. मांगडेवाडीतल्या गणपती मंदिर चौकात आपला पहिला बॅनर लावून झालेला आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर आज माझा आहे पेपरच, आणखी दोन पेपर राहिलेत. तर सोळा तारखेला लास्ट आहे, आज तेरा तारीख आहे आणि त्याचबरोबर आज दहावीचा रिझल्टसुद्धा आहे. सो आता पहिलं तर मी माझ्या पेपरला चालली आहे आणि पेपर झाला की पटकन पळत मला घरी यायचं आहे, कारण परत अकॅडमीवरती जाऊन आपल्या दहावीच्या स्टुडंट्सचा रिझल्ट बघायचा आहे. सो काही रिझल्ट्स वगैरे येतात ते पण सगळं तुम्हाला यामध्ये बघायला मिळेलच. तर हा ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आता मी कॉलेजमध्ये निघाले, सो चलो. कात्रजमध्ये बरोबर आलं की सिग्नल लागलेलाच असतो आणि ते पण दोन दोन मिनिटाचा. तर मी पोहोचले कॉलेजमध्ये आणि सलोनी आधीच येऊन थांबली आहे इंदापूरवरून, कारण तिला सकाळी सकाळी पाचची बस असते आणि ती आठला इथं पोहोचती, पण मी तिच्यासाठी नाश्ता वगैरे घेऊन येण्यात मला नऊ वाजता तिथं. तर आल्या आल्या आधी आमची चरायची कामं चालू आहेत, सगळ्यात महत्त्वाचं.
कुठला फ्लेवरचा?
चीज धर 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 ए धर चावला ये तू पण ये, ये तू पण धर धर ए अरे इकडं माझ्याकडे आहे, हे घे. अरे स्वतःच सोडून तिकडं का रे हे?
माझा पाऊच ऑफिसला राहिला, मग मी ते गोळा करत बसले, त्यांनी मला उशीर झाला.
प्रत्येक वेळेला बहाणे असतात ना तुमच्याकडे मॅडम.
बहाणे नाही, खरं आहे ते. माझ्याकडे नव्हतं काहीच, पाऊच मी ऑफिसमध्येच ठेवून आले.
मी येता येता दोन पेन तेवढे घेऊन आली.
अहो मागून आणलेले आहेत बारकन, माझे स्वतःचे पण नाही.
लाज वाटते का?
त्याला जो झोपलेला सुमित झोपला होता, त्याला झोपेतून उठवले, दे दे पटकन म्हणून.
मला मेडिकल मधले पेन भेटलेले आहेत.
म्हणजे तो पण शोधत बसलाय.
फ्युचर ऑफ मॅनेजमेंट स्टुडंट्स बघा.
कॉलेजची कृपा, दुसरं काय.
सो आता रट्टामार झालेला आहे आणि पाच मिनटं राहिलेत, तर आम्ही निघालोत आता एक्झामला. बघूया कसा जातोय पेपर वगैरे. मला माझ्या पेपरपेक्षा पण जास्त एक्साइटमेंट सध्या आज रिझल्टची आहे दहावीच्या. तर चला मग भेटूयात पेपर सुटल्यानंतर.
सो अशा तऱ्हेने आमचा पेपर पण संपलेला आहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर उदासी यासाठी आहे कारण रोज आम्हाला पन्नास मार्कच्या पेपरसाठी दीड अडीच तासाचा टाइम असतो आणि आज पन्नास मार्क्सचा पेपर आम्हाला फक्त दोन तासात कव्हर करायचा होता. सो कसा गेला पेपर?
मस्त. टाइम नाही पुरला पण.
टाइमच नाही पुरला, हाच सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे आणि सगळ्यांचं तेच जवळ डिस्कशन चालू आहे. बघा रिझल्ट दिवशी काही पोरांच्या अश्रू पुसायला बहुतेक पाऊस पण जोरदार पडतोय, त्यामुळे आता घरी कसं जायचं हा माझा मेन प्रॉब्लेम आहे. मी सो आमचा पेपर संपलेला आहे आणि एकदम इझी गेला पेपर, फक्त इशू थोडासा टाइमचाच झाला. आणि आता आम्ही घरी निघालोय, बट पाऊस सुरूच आहे.
अगं रागिनीला फोन कर.
रागिनी कुठे गायब झाली ती सापडत नाही अजून.
करू का फोन?
कॉल कर.
नाईटला नाही.
चला पैसा खतम, उठा, चला सोडा गाडी.
चल. हॅलो, मी काय म्हणते ऐकलं का?
हा
मी काय म्हणते ऐकलं?
कसा गेला पेपर ते सांग.
शेवटचा
गेला असणार चांगला.
ते रिझल्ट रिझल्ट लागल्यावर कळेल, रिझल्ट लागल्यावर कळेल.
हो तेच कळते, सगळ्यात जास्त मार्क्स तुम्ही घेता आणि आता फक्त खुश मी असते.
आम्ही मी नाही, तिकडं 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 विचारायचं.
दोघी तशाच आहेत, दोघी तसे सगळ्यात जास्तच जाऊ दे, माझ्यापेक्षा तर तुला जास्त असतात ना, तो पण महत्वाचा आहे.
जास्त कोणाला असतात, जास्त कोणाला असतात? बर बर ठीक आहे. एक पॉइंट होता फक्त. बर बर ठीक आहे, एक पॉइंट होता.
एका पॉइंटने सुद्धा घसरू शकतो वरचा खाली नंबर.
ए चल पट दिस ना, चला मला जायचंय.
चला चला चला, हो मला पण जायचंय, मला रिझल्ट बघायचंय.
तेजू पाऊस मला ए बा साडे बारा वाजले, चल.
तर फायनली मी घरी पोहोचली आणि काय कंडिशन मध्ये पोहोचली आहे बघा. किती ती रिझल्टची आतुरता, भिजत भिजत मी अख्ख्या पावसात आली आहे. पहिल्यांदाच एवढ्या पावसात गाडी चालवली आहे, पूर्ण भिजली आहे. आणि आता पावणे एक वाजलेत, घरी आले. आता पटकन चेंज करून परत अकॅडमीवरती जाते. हे कुठे गेले दोघे? गेले काय?
जायचे आहे.
तर बघा आले मी तसं मला जेवण पण नाही करू दिलं. आता पाचच मिनिटं राहिलेत आणि आम्ही लगेचच क्लासवरती निघतोय.
तीन मिनिट राहिले, चल.
चलो. हे बघा एकदम हायपर आहेत सगळे आणि इथं आम्ही काउंटडाऊनवरती झालं, झाली साईट ओपन.
ठीक आहे, आरामात आरामात करूया, काय टेन्शन नाही घ्यायचं. सांग सीट नंबर सांग.
फक्त कनेक्शन दे अगोदर. Four five four seven six Sunita.
Four five four seven six.
Please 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 please. हां,
Sunita.
आज माझ्या अगोदर सगळे आले.
सर पण आलेले आहेत.
पटकन येतो व्यवस्थित येऊ दे.
परत सांग.
C zero four five Sunita.
C zero.
एक तर आतुरता एवढी लागली आणि सगळ्या नुसत्या वेबसाईट ग्लिच होतात, त्यामुळे रिझल्टच ओपन होत नाहीयेत.
हे तर होते का सचिन सचिन असं काही?
होच ना, म्हणजे
हॅलो, लागलंय पण वेबसाईट हँग झाली आहे, सापडेना झालेत, म्हणजे अजून रिझल्ट शो होईना झालेत. मला वाटलं तुम्ही चेक केला की काय.
सगळे बाकी जाम.
पल्लवीच ना तुमचं नाव? P A double L A V I. ठीक आहे ठीक आहे, आम्ही चालूच आहे, झालं कॉल करतो.
ठीक आहे, त्या सांगा मग.
हां.
छान आहेत, नाईन्टी फोर पर्सेंट.
थर्डला इंग्लिशला मार्क्स कमी पडले, मॅथ्सला नाईन्टी फाय आहेत, सायन्सला नाईन्टी.
तर रिझल्ट आपला हंड्रेड पर्सेंट लागलेला आहे. सगळे मुलं पासच आहेत आणि जवळपास सगळेच जण अबाव सेवन्टी आहेत. आणि टॉपर आपला आलेला आहे नाईन्टी फोरचा आणि बाकी जे सहा ते सात नंबर आहेत ते अबाव एटी आहेत. सो खूप चांगला रिझल्ट लागला आहे आणि आत्ता रिझल्ट वगैरे बघितल्यानंतर थोडंसं बरं वाटतंय. तर आत्ता मी जेवण करते. सो मॅडम, कसं वाटतंय?
छान वाटते, रिझल्ट खूप छान आलाय, पण आणखी अपेक्षा होती कारण आमचा प्रिलियमचा खूपच जबरदस्त रिझल्ट होता. आणि बाकी हां, मॅथ्स, सायन्स, हिस्ट्री म्हणजे सोशल सायन्स, मॅथ्स, सायन्स आणि इंग्लिश याच्यामध्ये खूप छान आहेत.
थोडंफार फक्त लँग्वेजेसमध्ये पुढे मागे झाले त्यामुळे पर्सेंटेजचं,
टॉपरचे जे आमचे मार्क्स म्हणजे आमचे जे नाईन्टी फोरचा टॉपर आले ते नाईन्टी फाय क्रॉस झाले असते, फक्त हिंदीमध्ये मला वाटतं काहीतरी कमी आलेत. आणि हां, मॅथ्स वगैरे नाईन्टी फाय आहे, नाईन्टी सेवन आहे.
बाकी सगळे नाईन्टी फायच्या वरती आहेत त्याचे
सायन्सचं तर आमचं सी बी एस सीचा नाईन्टी एटवरती आहे. सो छान वाटतंय.
सगळे. हां मस्त. हां, तुम्हाला सी बी एस सीचा रिझल्ट सांगायचा राहिला तर आज पहिल्यांदाच असं झालं आहे आत्तापर्यंतच्या ह्याच्यात की एस एस सी सोबतच सी बी एस सीचा पण रिझल्ट आजच डिक्लेअर झाला आणि सी बी एस सीचा पण टॉपर आपला नाईन्टी टू पॉईंट फोर्टी पर्सेंटचा आहे. सो रिझल्ट बाकी चांगला लागला आणि आत्ता लगेच आम्ही बॅनर बनवायला पण चाललो आहे. सो तिकडे निघाले, चला.
ही काढ, पाईप पाईप ठेवायचं करायचं दहा बाय दहा.
तो आर्यन मध्ये.
हे बघा, इथं आठ बाय आठची फ्रेम आहे आणि एवढेच असे बॅनर लावायचे आहेत आपल्याला. तर डिझायनिंगला वगैरे दिलं, पण नेहमीच आम्हाला काही ना काही प्रॉब्लेम येतात. तसं लाईट गेली तिथली आणि त्यांचा बॅकअप पण संपला. सो ते डिझाईन वगैरे करून पाठवतो बोललेत आम्हाला सॉफ्ट कॉपी, आणि त्यानंतर मग कन्फर्म करून त्यांना पाठवायचे. सो आता रिटर्न निघालो.
हा पूर्ण चांगला असते.
तर आम्ही गेलो होतो क्लासवरती रिटर्न आणि आता परत रिटर्न आलो, लाईट वगैरे आली. सो आम्हाला परत इथं डिझायनरनी बोलवलं होतं की तुम्हाला कसा बोर्ड हवा आहे वगैरे. इथं बसूनच आम्ही डिझाईन करून घेतोय, जेणेकरून उद्या सकाळी लगेच आम्हाला बॅनर पण लावायचे. सो आता इथली डिझाईन कन्फर्म करायला आलो होतो आम्ही. हे बघा, आपलं डिझाईन प्रोसेसिंगमध्ये चालूच आहे. तर आता आलोय घरी. दिवसभर आज मी बाहेरच आहे. सकाळी आठला बाहेर पडलेले, कॉलेज वगैरे केल्यानंतर डायरेक्ट परत क्लासवरती आणि तिथून डिझायनिंग वगैरे बघायला गेलो. आता डिझाईन फायनल करून आलोय आणि उद्या दुपारपर्यंत फ्लेक्स पण मिळेल आपल्याला. सो पूर्ण फ्लेक्सचा वगैरे तुम्हाला फोटो उद्या बघायला मिळेल आणि त्यामध्येच तुम्हाला मार्क्स पण काय आहेत विद्यार्थ्यांचे ते बघायला मिळतील. आणि आता मला खूप जास्त कंटाळा आला आहे. सो आता तर मी आता <laughs> ब्लॉग बंद करते. डायरेक्ट उद्या तुम्हाला फ्लेक्सचा जे काय आहे ते व्हिडिओ बघायला मिळेल. गुड मॉर्निंग मंडळी, आणि आज आम्ही चाललोत, आमचे जे बॅनर आहेत ते रेडी झालेत आणि तेच लावायला निघालोत. तर चलो.
हे बघा, आपले बॅनर तयार होऊन आलेले आहेत आणि यावरती तुम्ही बघू शकता मुलांच्या पर्सेंटेज वगैरे पण. तर आम्ही सुरुवात करतोय गणपती मंदिरापासून, बाप्पाचा आशीर्वाद घेऊनच. सो या साईडला पहिला बॅनर जातोय आमचा. तर मांगडेवाडीतल्या गणपती मंदिर चौकात आपला पहिला बॅनर लावून झालेला आहे आणि आता पुढे आम्ही दुसऱ्या लोकेशनला चाललोय. तो दुसरा जो बॅनर आहे तो आमच्या क्लासपासून जवळच्या एरियामध्ये इथे लावलेला आहे. इथून खाली एक स्कूल आहे आणि त्या स्कूलचे त्या स्कूलचं स्टॉपर आमचा मुलगा आहे. सो इथे एक लावला आहे बोर्ड. सगळ्यात मेन प्रॉब्लेम आम्हाला आत्ता येतोय तर ते सपोर्टला बांधायलाच काही नाही आहे, त्यामुळे काही जागा ज्या आम्ही ठरवलेल्या तिथे लावता येईनात बोर्ड्स. सो आता आम्ही शेवटचा आपला बोर्ड लावायला आलो भिलारेवाडीमध्ये, कारण या साईडने पण आपल्याकडे स्टुडंट्स आहेत, तर इथे एक लावतोय. आणि आता आम्ही आलो आहेत आमच्या शेवटच्या लोकेशनला, म्हणजे आपला जो नवीन क्लास जिथं सुरू आहे. आता नवीन क्लासचं काम जवळपास होत आलंय आणि तिथे एक लावून टाकतोय आम्ही. आणि आता आम्ही आलो आहेत आमच्या नवीन क्लासवरती. तर इथं अजून म्हणजे आज कलर काम चालू आहे, फरशा वगैरे बसवून झालेत, दरवाजे बसवले गेलेत आणि सध्या इथं कलर काम चालू आहे. बाकी फक्त आता खिडक्या लावणं आणि बेंचेस टाकणंच राहिलं आहे आणि ऑलमोस्ट काम आपलं होतच आलेलं आहे आणि लवकरच ओपनिंग असणार आहे क्लासचं. सो फक्त बोर्ड तर आम्ही आधीच इथं लावून टाकला, कारण आता इथं यायच्या आधी एक आपली आयडेंटिटी पण असावी यासाठी इथंच बोर्ड लावला आहे लास्टचा. सो अशा प्रकारे सगळं काय व्यवस्थित क्लासचं पण काम होत आलेलं आहे आणि लवकरच तुम्हाला आपला नवीन क्लास पण बघायला मिळेल. आणि अशा प्रकारे मी हा व्हिडिओ पण इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्यापैकी कोण कोण दहावीला होतं किंवा तुमच्या जवळपासचे कोण दहावीमध्ये होते आणि त्यांचे काय पर्सेंटेज आले ते कमेंटमध्ये कळवा. चलो बाय.